नमस्कार मित्रांनो, मी शेखर नाईक स्वागत करतो तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण जातात फिरायला. आज रोहित आहे, रोहित आणि बाकीचे पण आहेत.
जय श्रीराम.
अं, मागच्या वर्षी जसं ब- गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो, सिंधुदुर्गचा राजा आणि बावन्न चुलीचा गणपती तिकडं माड्याच्या वाडीला. तर अं, तीन गाड्या आहेत, अजून एक आहे इथे चौथी कदाचित हा, त्यांचं पण काय फिक्स नाही आहे. बघू पुढचा प्रवास. तर आम्ही एवढे जग एवढे जण आहेत, अजून दोन जण तर आहेत ते अजून बाहेर गेलेत, त्यांचं काय नामोनिशाण नाही. मगापासून हे काय हे काय चालू आहे फक्त त्यांचं. आणि हे आमचं गाव.
बा असा आता असा नक्की असा कर आणि गाडी ह्याला होती ती.
आणि आज पावसाने खूप चांगलं केलं, नाही तर मग दो गणपतीपासून जो पाऊस चालू आहे ना तो कंटिन्यू चालू आहे, थोडा पण शांत नाही राहत आहे.
हा मग तीच घेऊन जा. काय बापूस ग्राउंड चलत पप्पीक घे,
नुसतं पावसाने चिखल करून ठेवलेला, बाहेर पडायचं मन मन नव्हतं कुठे. आज खूप बेटर आहे आणि खूप चांगलं वाटतंय, वातावरणच जसं आहे, ऊन पडलंय म्हणून.
पेट्रोल घालीत कर.
चला आम्ही निघालो आता. दोन काय दोघं जण आहेत, त्यांचा काय भरोसा नाही, त्यांना सोडून आलो तिकडेच घरी. आणि बाकीचे आहेत, आम्ही पुढे मागून येत आहेत. आणि इकडे शेती होते या साईडला. बाकी इकडे पण आहे. आणि तुम्ही निसर्ग बघा काय मस्त आहे. पावसाच्या दिवसांमध्ये जो निसर्ग दिसतो तो कधीच नाही दिसत. आणि कोकणातला निसर्ग म्हणजे खूपच भारी. आणि लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल, आपल्यासोबत जेवढी पोरं होती तेवढीच होती सग आहेत, फक्त याच्यातले दोघं तिघं जण कमी असतील, दोन तीन जण कमी आहेत, ते फिरायला गेलेत बाकी बाहेर कुठेतरी मामाकडे. आणि असं तेंडोलीच्या घाटात येऊन पोहोचलोय. इकडे घर पण आहे. पूर्ण आता जंगल साफ झालं, पहिले तर पूर्ण भरलेलं होतं. आणि रोड पण मोठा झालाय पहिल्यापेक्षा आणि खूप चांगला झालाय. नाही तर पहिले तर खड्डे दिसते खड्डे. आणि या उतारामध्ये गाडी टिकणं म्हणजे खूप बेकार हालत व्हायची, कारण का पूर्ण उतार आहे हा, असं पण नाही की थोडाफार. पण इथे खूप चांगलं आहे, हे वातावरणच मस्त आहे, थंडगार, कितीही काय झालं तरी. तर माड्याच्या वाडीला येऊन पोहोचलोय. ते शाळा आहे पुढे. आणि ट्रॅफिक काय आहे का आला पुढे घेऊया ना.
थांब थांब रोहित. आणि थांबलेत मागे.
अरे थंय दुकाना पुढे काय घेत तू?
तर आम्ही मोदकाचा पुडा, अगरबत्तीचा पुडा आणि घेतलेला आहे आणि आता जातोय त्या घराच्या इथे, बावन्न चुलीचा गणपतीच्या इथे. आणि आमचे दादा भाऊ बाकी चालले सर्वजण, आमचे सगळे भावंडच आहे. गावातला असं मित्र कोण नाही, सगळे नाईकच आहेत आम्ही, नायकांचे बंधू, नाईक बंधू. आणि आमच्या आत्याच्या मुलाचं पण तिकडे दुकान आहे पाठीमागे, जिथे आम्ही थांबलो तिथे सगळं सामान घेतलं असं. आणि पावसाने परत काळोख केलाय. हा पाऊस काय जात नाही, कंटाळा आलाय मला तर, सगळ्यांनाच कंटाळा आलाय. पावसात जा देवा, काय लावलंय हे, जरा तुझी दर्शन घ्यायला कुठेच जायला देत नाही, आम्हाला पण जाऊ दे. आणि ही वाट आहे ती मोठ्या गणपतीकडे जाते, बावन्न चुलीचा. आणि गावड्यांचा हा मोठा गणपती म्हणजे बावन्न कुटुंबांचा गणपती. आणि तो पण खूप, आणि बावन्न म्हणजे आता कुटुंब खूप झाले असतील, पहिलेची बावन्न कुटुंब होती ना रे, पहिलेचे बावन्न कुटुंब ना, आता तर वाढली असतील,
कुटुंबाचा म्हणजे त्यांची वंशावळ वाढली.
कारण का मग आता पिढी वाढत जाणार तशी तशी हे वाढत जाणार. चुली पण, पण चुली काय नाही वाढत तेवढेच. आणि हे पण घर मस्त. लास्ट टाइम आलो तेव्हा पूर्ण चिखल होता, आता ह्या टाइमला तरी चिखल नाही पाहिजे. पोचलो आता. हे मोठं घर आहे, ह्या मोठ्या घराच्या इथेच असतो गणपती, बावन्न चुलीचा गणपती. आणि आज खूप गर्दी असणार आहे. चला आता आतमध्ये जाऊया. आणि गर्दी खूप आहे. आणि सत्यनारायणची पूजा पण आहे कदाचित. हा, सत्यनारायणची पूजा होती. यावर्षी डेकोरेशन पूर्ण चेंज केलेलं आहे, लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल. हा गणपती ह्या इथे ह्या ठिकाणीच बनतो बाहेरच्या साईडला. आणि हे बावन्न चुली आहेत, जिथे आपल्याला एंट्री नाही कोणालाही, फक्त ते त्या लोकांनाच फक्त हे करतात. गावडे लोक म्हणजे गावड्यांचं जे घर आहे मूळ घर ते हे आहे. तर आता आम्ही निघालो इकडून, आत्याच्या इथे गेलेलो, पण का जास्त दाखवलं नाही तिकडे. इथे आमचे मुलं जमलेले आहेत, गाडी काढतायत. पाऊस येऊन गेलाय थोडासा, थोडाफार. आणि फोर व्हीलर टाकतायत यार, फोर व्हीलर.
चला निघतो आम्ही. चला निघालो आम्ही. आणि आमच्या गाय गाडी
Heavy driver.
Heavy driver, traffic jam झालंय.
थांब रे थांब.
थांब. तर आता भावेशच्या आत्याकडे आलोय. भावेशची आत्या पण इथेच राहते बाजूला, इकडेच आहे.
आम्हीच नाही झालं.
हा आमचा रोहित दादा पुढच्या वर्षी खासदार केला उभा राहतोय.
ही गाडी बघून रोहिताची गाडी वाटते ती. आमका वाटला रोहित स्कूटी घेऊन इलो.
हा आणि हे आमच्या आत्याचं मूळ घर आहे मेन,
ते कसं कधी काय माहिती.
जी आत्या बोलतोय आम्ही ते वाला हे घर आहे. आणि सगळेजण तिकडे होते.
अरे बाबा, आईस्क्रीमच या बाहेर भट्टा आली. अजिबात राहणार नाही, खाली उतारणार.
तर चला सगळ्यांच्या घराच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आता फक्त एकच राहिला आहे तो सिंधुदुर्गाचा राजा. ते झालं की फटाके घ्यायला जायचंय. उद्या पाच दिवस आहेत, पाचवा दिवस आहे. सो गणपतीचं फटाके काय ना काहीतरी थोडे तरी घ्यायचेच आहेत. आणि इथे लाट आहे समोर आणि आम्ही ट्रिपला मारलाय. पोलीस काका भेटले तर काय करतलं रोहिग्या?
हा
पोलीस काका भेटले तर काय करतलं?
हा तर हवाले जायचं तुझा.
<laughs> त्यांच्या समोर गाडी थांबवायचं ह्यो. तर आता आम्ही एम I D C मधनं गाडी टाकले, समोरून नाही टाकू शकत होतो, पोलिसांनी असते ट्रिपला सीट आहे त्यामुळे. आणि इकडे पूर्ण M I D C area आहे आणि मोठा आहे. आणि यांचा काहीतरी गहन टॉपिक चालू आहे. याका काय माहिती पावसात कडसून चष्मा लावची बुद्धी दिली आहे देवाने. चला तर आता आपण येऊन पोहोचलो सिंधुदुर्गाच्या राजाच्या इथे. इथे भजन चालू आहे आणि इथूनच एंट्री आहे. तर इकडे आलोय तर दर्शन घेऊ. इथे थाली आणि आहे
रूप पाहता लोचनी सुख झाले हो
सिंधुदुर्गाच्या राजाचं दर्शन. ओ साधनी रूप पाहता लोचनी
सुख झाले हो साजनी.
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. ओ हो, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा. बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली.
चला आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय. आता फटाके घ्यायला जातोय. आमच्या गणपतीसाठी उद्या लागणार आहे फटाके म्हणून फोडायला. पण या टाइमला आम्ही लवकरात लवकर केलंय सगळं दर्शन, थांबलो नाही कुठे. फटाफट दर्शन घेतोय आणि निघतोय, कारण का आज खूप घाई घाई होणार आहे आमची. घरातल्यांनी सक्त वॉर्निंग दिली आहे की तुम्ही जायचं नाही कुठे, गपचूपपणे यायचंय. खोलून दाखव,
अर्थ
ते ते रेडवाले कसे असतात?
सिंगल दाखव.
होय होय.
ते पाचशे वाले आणि सहाशे वाले
ते सा
असं ना
हे किती वाले?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
ह्याच्यात प्रमाण कमी असतं म्हणजे
प्रमाण पन्नास दोघांचं असतं ह्याच्या कंपनीचा रेट असतो
बघा
कंपनीचा
हे ह्याचे ना ते ते रामा रामदास
रामजी.
हे
कुठचे ते गोवा करायचं देणे गोवा का कंपनी वगैरे खयचे रे?
ते पाचशे वाले
सगळे तितके दोनही ह्याच्यात तितकीच आहे.
सेमच असतात, फक्त त्याच्यात काहीतरी.
पन्नास पन्नास प्रत्येक ह्याच्यात पन्नास असतात.
पन्नास पन्नास कमी.
पन्नास हजार प्रत्येक ह्याच्यात पन्नास फटाका असतात. खयचो घ्या तुम्ही, भारीतलं घ्या कमीतलं घ्या, सगळ्यात पन्नास. खयचो पाचशे लावतो ना.
पाचशे द्या पण धागा होयो.
पाचशे वाला दे वाचतो
किती द्या?
आमची फटाक्याची शॉपिंग तर झाली आणि इकडे आग लागलेली हॉटेलला. आग म्हणजे काहीतरी सिलेंडरचा प्रॉब्लेम झालेला थोडासा. ते दुकान आहे ते. आणि आम्ही आल्या आल्या तसं झालं, आम्हाला वाटलं झालंय वाटतं आता बंद करतायत मार्केट, पण नाही, थोड्याशा ह्याच्यात होतं ते धप करून आवाज आला आणि बंद झालं सगळं. त्यांची लाईट गेली, बाकी कुठे नाही झालं. तर अग्निशमन दलवाले आलेले फक्त चेक करायला केवढं जास्त झालं की कमी झालंय. तर कमी होतं, नॉर्मल होतं, बाकी काय नाही. आता इथून डायरेक्ट घरी.
कुडाळ झाला बाबा फिरून एकदाच. आणि या पावसामुळे ना चिखल खूप कंटाळा आलाय, चिखलाचाच लय जास्त. आणि छत्री घेऊन चाललोय मी, छत्रीचं वजन हातात. आणि आम्ही किती रुपयाचं, पाचशे, सातशे, अं, सहाशे, सहाशे, हां सातशे, साडेसातशे रुपयाची शॉपिंग केली आमच्या एका ह्याच्यात. आणि असे चौघ चार जणांचं वेगवेगळ्या आहेत, त्यांनी घेतलंय. भावेशने घेतले आहेत साडेसहाशे, साडेपाचशे, सहाशेचं काहीतरी. रोहितने जास्त घेतलेस, आठशे रुपयाचं आहे फटाके. असं मी एक राऊंड फिगर अमाऊंट सांगतोय. सात चाळीस झालेत, आता इथून घरी जायचं आहे. यांना टॉयलेटला जायचं होतं, जोरात झालेली आहे यांना. यांना सांगतोय की मध्येच जा कुठेतरी रस्त्यावर थांबू. गावाच्या ठिकाणी काही एवढं वाटत नाही आपल्याला, नॉर्मल असतं. आणि गाडी लावली इथे कुठे पण, आम्हाला पण नाही माहिती. हे तुमचे काय तुमचे पेटर आहे घे. तर आता आलोय रोहितच्या आत्याच्या घरी. तेव्हा पण होतंय आतमध्ये होतो, म्हणजे ऑफिस लाईन मध्ये होते मी. सचिन सचिन नाही आलेला आतमध्ये, सचिनच्या हॉटेलमध्ये नाही होत. मस्त डेकोरेशन केलंय. तर इथे स्वामी समर्थांचं मठ आहे माडच्यावाडीमध्ये जे आहे ते, तिथेच आलोय. पाया पडू आणि फटाफट जाऊ, ते जवळच आहे ते पण. आणि हे स्वामी समर्थांचं मठ.
सीताराम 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 जय श्री.
श्री स्वामी समर्थ. चांगल्या प्रकारे सजावट आहे, मंदिर बांधलंय आणि हे आताच बांधलंय, जुनं नाही आहे, नवीनच आहे.